रंगपंचमीचा जल्लोष सुरू असताना नाशिकमध्ये दोन सख्ख्या भावांचा निर्घृण खून झाल्याने संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे. आंबेडकरवाडी येथे 19 मार्च रोजी रात्री 10:30 वाजता राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष उमेश उर्फ मन्ना जाधव आणि त्यांचे भाऊ प्रशांत जाधव यांची त्यांच्या घराच्या अंगणातच निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेनंतर परिसरात मोठा तणाव निर्माण झाला आहे. माहिती मिळताच उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे आणि गुन्हे शोध पथक घटनास्थळी दाखल झाले. तसेच उपायुक्त मोनिका राऊत आणि सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांनीही घटनास्थळी पाहणी करून परिस्थितीचा आढावा घेतला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार Umesh Jadhav आणि प्रशांत जाधव हे रात्री घराच्या अंगणात बसलेले असताना काही युवकांनी अचानक धारदार शस्त्रांनी त्यांच्यावर हल्ला चढवला. दोघांवर जबर मारहाण करून त्यांना वारंवार चाकूने भोसकण्यात आले, ज्यामुळे घटनास्थळीच त्यांचा मृत्यू झाला. हल्लेखोरांना रोखण्याचा प्रयत्न परिसरातील काहींनी केला, परंतु ते अंधाराचा फायदा घेऊन फरार झाले. या दुहेरी हत्याकांडामागचे नेमके कारण अजूनही स्पष्ट झालेले नाही. मात्र प्राथमिक अंदाजानुसार हा हल्ला पूर्ववैमनस्यातून झाल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. राजकीय वर्चस्व आणि जुन्या वैरातून हा प्रकार घडल्याचा संशयही व्यक्त केला जात आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून महत्त्वाचे पुरावे जमा केले असून परिसरातील CCTV footage तपासण्याचे काम सुरू आहे.
उपनगर पोलीस स्टेशनमध्ये आंबेडकरवाडी या ठिकाणी दोन सख्या भावांचा खून झाल्याचं समोर आलेलं आहे. Umesh Jadhav आणि प्रशांत जाधव अशी दोघांची नावं आहेत. सध्या या ठिकाणी पोलीस प्रशासन पोहोचलेलं आहे, तपास सुरू केलेला आहे आणि त्याबाबत नेमकं कुणी केलेलं आहे, काय केलेलं आहे त्याबाबतची सत्यता पडताळून पाहत आहोत. कोयत्यानी मारहाण झाल्याचं समोर येत आहे, पण अजून नेमकी कशामुळं आणि कोणत्या कारणामुळं त्यांची भांडणं झालेली आहेत ती अजून स्पष्ट झालेलं नाही. संशयितांच्या शोधासाठी 4 पथकं आता सध्या रवाना केलेली आहेत. त्यामध्ये क्राईम ब्रँचची 2 पथकं आहेत, एक उपनगर आहे, नाशिक रोड पोलीस स्टेशनचं पथक या ठिकाणी रवाना. त्याबाबतचा पूर्ण तपास चालू आहे. नेमकी घटना कशी झालेली आहे, काय झालेली आहे याबाबतच्या आजूबाजूच्या लोकांना देखील विचारपूस केलेली आहे, पण त्यांनी पण कुठली उपयुक्त माहिती आतापर्यंत दिलेली नाही. फायरिंग वगैरे काही झालेलं नाही आहे. जे वार झालेले आहे ते कोयत्यानी, धारदार शस्त्रांनी वार झालेले आहेत.
वेद न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.